हरीश पळत आलायस.
तर रामकृष्ण हरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग स स्टार्ट केला आहे धनत्रयोदशी आज. तर सगळ्यांना धनत्रयोदशीच्या हार्दिक शुभेच्छा व दिवाळीच्या पण हार्दिक शुभेच्छा. तर आता ब्लॉग बघा कंटिन्यू. आता चाललोय मी बाहेर जरा, पुढे चाललोय ते कळेल, शेवटपर्यंत बघा ब्लॉग. पण हा ऊन पडायला लागले जरा तोंडावर. सकाळ सकाळ नऊ वाजलेले आहेत, नऊ पण नाही वाजले अजून, साडेआठ झालेले आहे. चला ब्लॉग करतो स्टार्ट, लय बडबड नाही करत.
Thousand years later.
तर ज्या कामासाठी आलो होतो ते काम झालेलं आहे आणि आता जवळपास तीन वाजले. आता चाललोय घरी. आता घरी जाऊन बघू जरा वेळ काय करतोय काय नाही. स्टॉलवर जायचंय परत. आत्ता थांबलोय निगडीमध्ये, झेंड्यापाशी थांबलोय बघा, हात येत असेल मायामध्ये. तर ब्लॉग बघा कंटिन्यू. आता घरी जातो, जेवतो जरा, सकाळपासून काय खाल्लं नाही, घरी चाललोय. ब्लॉग बघा कंटिन्यू. तर आलोय आपल्या स्टॉलवर. किंग मॅडी,
किंग सार्थक नाही का?
मॅडी धंदा होतोय का
खूपच मस्त होतोय. हरीश ब्लॉग्सला, Harish Bhandari ब्लॉग्सला लाईक करा, सबस्क्राईब करा.
बऱ्यापैकी?
हरीश भंडारीच्या मुळे खूप जास्त मार्केटिंग होते आणि खूपच जास्त धंदा होतो.
हा, खूप खूप लोक यायला लागलेत माझ्या नावामुळे.
खूपच लोक येतात.
हा, मग मला फ्री आहे ना सगळं? हा ए मॅडी, मला फ्री आहे ना?
अं, हरीशला एक एकशे वीस शॉट आपण फ्री देणार आहे.
राजूला फोन करू का अडीच हजार रुपयासाठी?
Okay, thanks thanks thanks.
हे व्लॉग पुरतं बोलतोय, ह्यो काय देत नसतो बघा.
Shiva not allowed.
ते दोन शब्द म्यूट कर, पण ह्यो देत नसतो मग तुला हरीश. ह्यो नुसता चुना लावेल तुला, चुना.
एवढा माल राहिलाय अजून, बऱ्यापैकी गेलाय माल, परत आणलाय.
तर याच्या पुढे जे होईल ते आपला
हा डबल म्हणजे दोन वेळा माल संपलाय, दोन वेळा माल आणलाय आणि आज परत आणलाय ना.
आज दोन वेळा आणलाय मला, आज दोन वेळा दोन पोते भरून आणलाय.
आज एका दिवसात दोनदा माल आणलाय ना.
आज दोन वेळा पोते पोते भरून. काल नाही,
परवा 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 या गाईज अजून पण दिवाळी चालू आहे, फटाकडे घ्यायला या.
काय म्हणले?
भाऊ
आला अजून.
ए किशाचं काय आलं?
भाऊनी पण फटाकडे घेतले आमच्याकडनं. काय
किशरो काय करतो?
किशोर मरे समथिंग
हा
ब्रँड अम्बॅसिडर बघ बाळा कोण आहे.
न्यू मार्केटला मार्केटला नवीन सुतळी बॉम्ब आणलेला आहे गुल
अमिताभ बच्चनचा आहे, अमिताभ बच्चन.
त्याच्या काडीच पेटी दिली का?
अमिताभ बच्चननी सरकार आहे सरकार.
जा ना वाजव पटक्यान इथे.
बघू आवाज कसा आहे. अरे ब्लॉग घ्या आपला तर.
चालेल भाऊ या. हरी भाऊ
लांब लाव बाबा, दगडावर.
ए, वाटले बारीक आहे.
हरीश पळत आलायस.
कसा आता मार्केट जाम, मार्केट जाम यायलाच लागतंय.
ए भाई यायलाच लागते. कुठे यायला लागते सांग एकदा.
श्रीराम फटाका स्टॉल, श्री क्षेत्र देहू, सायरात चौक. कसा आहे बाप्या आहे, बाप्या आहे का नाही डायरेक्ट?
बाप
आपली कसं आहे बुलेट. हॅलो ऐकू दादा आलाय आपल्या इथं फटाकडे घ्यायला.
बुलेट आहे आणि पानपट्टी दोन. ए पानपट्टी येते आणि आज मी मला
हरी आता जरा फटाकडे वगैरे वाजून झाले. आता चाललोय शनी मंदिरात. शनिवार आहे आज, दर्शन करायला चाललोय. जवळपास नऊ वाजलेत. ब्लॉग बा कंटिन्यू स्टॉलच्या बाहेरच आहे अजून. ब्लॉग बा एक तासभर गाडी लावली तिथं. धूळ बघा किती, धूळ बघा किती जमा लावली. एक तासभर गाडी असेल जास्तीत जास्त.
नेणार पाच सहा हजाराची.
तर आलोय परत स्टॉलवर आपल्या. आणि जरा कस्टमर यायना,
अरे कस्टमर लय झाले रे.
म्हणजे येऊन गेले असते ना, आता लेट झाले, जवळपास दहा वाजलेले आहेत.
तू लेट आलास मित्रा.
आधी कापसे पण बसलाय, आर्यन बसलाय, मॅडी भाऊ पण बसलाय आपला. मॅडी फुल मॅडी फुल टाकाटक मध्ये आला आजच्याला.
आज खूप जास्त बिझनेस केलाय.
मॅडी मालक आहे आपला बरं का, आमचा मालक आहे मॅडी, साहेब आहे साहेब.
मॅडी तू रोज टाकाटाक येत जा बरं, धंदा होतो. ए मॅडी तू रोज टाकाटाक येत जा, धंदा.
भाऊ आमचा पाणीपुरीवाला झाला.
ती बघ पाऊस कुठे? स्पेशल वाले स्पेशल वाले ते अशोक आणतो ना किंग ते अख्खे
कसा होता? कस कशी शेट क्वालिटी क्वालिटी कोण आहे?
दर वाजतो
पेटलंय का? हे फुटलं. दर पेटव, दर दर पेटव.
इथं टाकू चल.
लाव आता
स्टॉल
ते हाताने लाव दर.
दर लाव.
ब्लॉक काढतोय
ए आधे ये रे लावाय.
दर, हे ब्लॉक काढ आधी मी लावतो.
इथं लावा असं वर त्याला दोन मिनिटं पेट घेऊ दे बाळा.
बरं, लगेच नको फेकू.
पे हा.
हातात फुटला.
अरे हो, हातात फुटा, इथं फुटणार आहे, तुझ्या हातापाशी नाही फुटत ते.
मला गाईच आम्ही नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट करतो.
ऊपर फेकना जोर से.
पेटले बरं का, पेटले पेटले
नाही पेटले.
नाही पेटलं रे. अरे ते
आता मी डायरेक्ट पळून जाणार भाऊ, लांब दोन एक किलोमीटर लांब जाणार डायरेक्ट.
भाग अर्जुन भाग, अर्जुन भाग.
या नालायकाने माझ्या अंगावर टाकलाय.
अरे ते जाऊ दे, फटाका आत आलाय.
होता फटाका.
हा तर काय
बीडी बॉम्ब कुठे? ये ना ये ना ये ना.
एक बी नाही लागला, एक बी नाही लागला, एक पण नाही लागला, एक पण.